काय युट्यूब चॅनल आहे?
काय म्हणतील नाही, काय नाही.
ती जेव्हा म्हणजे त्या ही नाही का मोरे त्यांनी तिथं
परवा काय
हम्म हम्म.
येत आहे.
ओवाळायच असते मी कुठं ओवाळ नुसताच.
जाऊ काय?
जाऊ काय?
हा?
हा.
कापूर लावा, अगरबत्ती लावा ती.
जातो, दुकानात चाललोय हो.
होय.
हा.
हम्म.
ए,
मनीषाला म्हटलं आता फिराय गेली मनीषा.
टोपीन पाय बांधून.
फिराय गेले त्या मनीषा.
हे काय पडलं?
काय रे?
काय नाही,
बाटली.
बाटले.
बाटली पडली. जोडलं काय क- हे?
हा हा
होय, जोडलं की.
जोडलं.
हम्म.
जोडलं की.
काय चहा बी नाही, नाश्ता बी नाही.
अगे.
होय, चहा नाश्ता द्यायचा की.
होय.
ए, पाया पडून द्यायचं नाही, पाणी बघ फेकत. पाया पडलं.
ओ.
बाटलीला पाणी मोकळं. बाटली ही करा, टांगा.
हाय पाणी.
हम्म.
खिचडी खिचडी खिचडी. घरात गावात नाही बघा.
लय धर रे.
टांगा टांगा.
हळदी कुंकू टाकलं.
काय काढला अकाउंट?
आपण करणार आहोत भरली वांगी. त्याच्यासाठी हा मसाला तयार करून घेतलेला आहे. ह्याच्यात काय काय घातलं ते सांगतो तुम्हाला आधी मी. ह्याच्यात आहे शेंगदाण्याचं कूट, थोडा गरम मसाला, थोडं लाल तिखट, लसूण आणि थोडीशी हिंग पावडर टाकलेली आहे मी, चवीनुसार टाका, आणि जिरे, एवढं सगळं आहे यात गरम मसाल्यात. इकडे बघा, वांगे छान मस्त चिरून घेतलेले आहेत मी. या वांग्यात आता हा मसाला भरून घेऊया. बघू शकता, वांग्यात छान मस्त मसाला भरून घेतलेला आहे मी. चार फोडे न करता मी ह्याच्यात सहा फोडे केलेले आहेत, कारण कुठेही किडकं लागू नये म्हणून. एवढ्या सगळ्या वांग्यात मला एकच मोठं वांगा लागलेला आहे. इकडं तेल छान मस्त गरम व्हायला ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण याचा बेस तयार करूया. त्याच्यामध्ये मी आधी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हवी तेवढी तुम्ही चटणी टाकू शकता, लाल तिखट. तेलात का टाकले तर कलर चांगला यावा म्हणून टाकलेले आहे. थोडंसं ह्यात पण मी कूट टाकणार आहे शेंगदाण्याचं, त्याचा बेस तयार करण्यासाठी, आणि थोडीशी हळद. हे छान मस्त आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यातच आपल्याला ही वांगी सोडायची आहे. वांगी छान मस्त तेलात परतवून घेऊया आपण खालीवर करून.
जास्त वेळ लागणार नाही शिजायला, दहा ते पंधरा मिनिटात तेलात वर खाली परतलेले आहेत. तर थोडंसं ते बारीक करून घेतलेलं आहे आपण, ते पाणी घालूया. एक दहा मिनिटात ते शिजतील वांगी. इथे बघू शकता छान मस्त मस्त आपलं भरलं वांगं तयार आहे. मी थोडंसं त्याला पातळ ठेवलेलं आहे, थिकनेस त्याचा पातळ ठेवलेला आहे, जास्त घट्ट केलेलं नाही आहे. असं तयार आहे आपलं वांगं.
मोबाईलचा प्रॉब्लेम होता, माझ्या मोबाईलवर निघत नव्हतं. मग मम्मीच्या मोबाईलवर ते ॲप घेतलं, परत रजिस्टर केलं, झाला आता ते उद्या येईल केवायसीला घरी बाबा.
हम्म. माझा प्रॉब्लेम म्हणजे ऑनलाईन करताना काय पॅन लिंक मागते, ते केलं काय नाही म्हटलं पॅन लिंक वगैरे.
बघायला पाहिजे उद्या एकदा ट्राय करून.
तिने नाही म्हटलं, हो ना म्हटलं, पिण्याला विचारलं दोन वेळा, दोन वेळा ट्राय केला पिण्यानं पण.
सर्दी मोठ्या माणसात न व्हायला, तेवढं काय बारक्या कसलं वातावरण झालंय.
मग काय लय लई म्हणून ते गरम गरम ठेवा म्हणून सांगितलंय. बाहेर वाऱ्यात काढू नका म्हटलंय. आणि पहिला पावसाळा बाळाचा, जेवढं गरम ठेवल तेवढं चांगलं आहे त्याला.
मग काय कसलं वातावरण झालं जरा शेक शेकत शेकताय रोज.
शेकतोय की बाबा रोज. तर मगाशी जरा पाय गरम. माऊला बोलवा, माऊला बोलवा, या या म्हणा, माऊला बोलव, या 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 या, अवघाच कर,
या या कर.
या आवाज आहे.
आवाज दे.
इकडे बघ, इकडे बघ आधी.
माऊला आवाज दे, माऊला आवाज, या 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 म्हण.
आवाज आहे मला, आवाज आहे. अं,
अगे माऊला
आवाज आहे, आवाज आहे मला.
बदक भेटले बदक.
तो तो बोलत माव बोलवलं की म्हणा.
<laughs> आधिराज काय फोन मध्ये बघत नाही.
बघन झालाय ना. हा बोल की माव बरोबर बोल की.
काय भेटले काय लागत नाही.
बघन मुला बघ की, अहो माव बोलत
इकडे बघ, माऊला आवाज दे
आधिराज,
माव
रे.
ओ आधिराज, आधिराज कोण आहे आधिराज?
माव. हम्म. कोण आहे आदिराज सांग. हम्म? आदिराज म्हणते तो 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 बोलो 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 की आदिराज. हो बोलते मम्मी, हो हो बोलते.
हम्म बसलाय.
खाली बसलाय, खाली बसलाय. <laughs>